रामकृष्ण हरी. ओम नमो जे आद्या वेद प्रतिपाद्या जय जय स्वसंवेद्या आत्मरूपा. देवा तुची गणेशु सकलमते प्रकाशु मने निवृत्ती दासू अवधारी जोई. ज्ञानेश्वर महाराजांचा गणपती व सरस्वती ज्ञानेश्वर महाराजांनी त्यांचे नमन केलेले आहे. ते प्रथम अध्यायात आपण पाहणार आहोत. ओंकार हाच परमात्मा आहे असे कल्पून ज्ञानेश्वर महाराज इथे मंगल करतात. हे सर्वांचे मूळ असणाऱ्या व वेदांच्या प्रतिपादनाचा विषय असणाऱ्या श्री ओंकारा तुला नमस्कार असो व स्वतःला स्वतः जाणण्यास योग्य असणाऱ्या आणि सर्वव्यापी अशा आत्मरूपी ओंकारा तुझा जय जयकार असो. अशा प्रकारे सुरुवातीला नमन ज्ञानेश्वरीच्या सुरुवातीला ज्ञानेश्वर माऊली नमन करतात. गणपती म्हटले की एक विशिष्ट आकृती आपल्या डोळ्यासमोर येते. लांब सोंड, एक दात, सुपासारखे कान, चार हात, शंख, पाश, अंकुश आदी शस्त्रे धारण केलेला, लंबोदर, पितांबर आदी वस्त्रे धारण केलेला, वाहन उंदीर, मोदक असे चित्र आपल्या डोळ्यासमोर येते. तोच हा कलियुगातील आपला गणपती आहे. ज्ञानेश्वर महाराजांचा गणपती कसा आहे, सरस्वती कशी आहे, याबाबत बऱ्याच जणांना माहिती नसते. कारण अनेक जण ज्ञानेश्वरीचे वाचन हे पारायणात करतात. अर्थ जाणून घ्यायला त्यांना वेळेअभावी, म्हणजे पारायणाचा कालावधी ठरलेला असतो, 5 दिवस, 7 दिवस, 9 दिवस, जे काय असेल ते, ते त्या कालावधीत स्पीडली सर्वाबरोबर वाचले जाते किंवा एकांतात स्वतः पारायण केले जाते. म्हणून त्याचा अर्थ वाचणे शक्य होत नाही व पुन्हा त्यांना अर्थासह ज्ञानेश्वरी वाचणे किंवा ऐकण्याचा योगही येत नाही.
ज्ञानेश्वरी मराठीतून असली तरी अनेकांना अनेक वर्ष अभ्यास करूनही पूर्णतः ज्ञानेश्वरी समजली असे ते मानत नाहीत. एक दोन पारायण करणाऱ्यांना मग कशी समजणार? म्हणून आज मी माऊलीचा गणपती व सरस्वती कशी आहेत यासंबंधी वारकरी शिक्षण संस्था आळंदी यांनी संपादित केलेल्या सार्थ ज्ञानेश्वरीच्या पहिल्या अध्यायातील 1 ते 27 ओव्यांचे अर्थ मी वाचून दाखविणार आहे. देवा, सर्वांच्या बुद्धीचा प्रकाश जो गणेश तो तूच आहेस. निवृत्तीनाथांचे शिष्य म्हणजे ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, महाराज ऐका, संपूर्ण वेद हीच त्या गणपतीची उत्तम सजविलेली मूर्ती आहे आणि तिच्या ठिकाणी निर्दोष वर्णरूपी शरीराचे सौंदर्य शोभून राहिले आहे. आता शरीराची ठेवण पहा. मनवादिकांच्या स्मृती हेच त्याचे अवयव होत. त्या स्मृतीतील अर्थ सौंदर्याने ते अवयव म्हणजे लावण्याची केवळ खाणच बनले आहे. 18 पुराणे हेच त्याच्या अंगावरील रत्न खचित अलंकार, त्यात प्रतिपादलेली तत्वे हीच रत्ने व शब्दांची छंदोबद्ध रचना हीच त्यांची कोंदणे होत. उत्तम प्रकारची शब्दरचना हेच त्या गणपतीच्या अंगावरील रंगविलेले वस्त्र आहे आणि त्या शब्दरचनेतील अलंकार हे त्या वस्त्राचे चकचकीत तलम पोत आहे. पहा, कौतुकाने काव्य नाटकाविषयी विचार केला असता ती काव्य नाटके म्हणजे गणपतीच्या पायातील लहान घागऱ्या असून त्या अर्थरूप आवाज रुंझुनत आहेत. त्यात प्रतिपादलेली अनेक प्रकारची तत्वे व त्यातील कुशलता यांचा बारकाईने विचार केला असता यामध्येही उचित पदांची काही चांगली रत्ने आढळतात. येथे व्यासादिकांची बुद्धी हीच कोणी त्या गणपतीची गणपतीच्या कमरेला बांधलेली मेखला म्हणजे शेला शोभत आहे व तिच्या पदराच्या दशा निर्दोषपणाने झळकत आहे. पहा, सहा शास्त्रे म्हणून जी म्हणतात तेच गणपतीचे सहा हात आहेत आणि म्हणून एकमेकाशी न मिळणारी भिन्न भिन्न मते हीच त्या हातातील शस्त्रे आहेत. तरी कानाद शास्त्ररूपी हातामध्ये अनुमान रूपी परशु आहे. गौतमीय न्याय दर्शन रूपी हातात प्रमाण प्रमेयादी षोडश पदार्थांचा तत्वभेद रूपी अंकुश आहे. व्यासकृत वेदांत सूत्ररूपी हातात ब्रह्मरसाने भरलेला ब्रह्मज्ञान रूपी मोदक आहे. व्यासकृत वेदांत सूत्ररूपी हातात ब्रह्मरसाने भरलेला ब्रह्मज्ञान रूपी मोदक आहे, मोदक शोभत आहे. बौद्ध मताचे निदर्शन करणाऱ्या बौद्ध वार्तिकांनी प्रतिपादिलेले बौद्ध मत हाच कोणी स्वभावता खंडित असलेला दात तो पातांजल दर्शन रूपी एका हातात धरला आहे. मग बौद्धांच्या शून्यवादाचे खंडन झाल्यावर सहजच येणारा निरीक्षर सांख्यांचा सत्कारवाद हाच गणपतीचा वर देणारा कमलासारखा हात होय व जैमिनीकृत धर्मसूत्रे हा धर्माची सिद्धी करणारा व अभय देणारा गणपतीचा हात होय. पहा, ज्या गणपतीच्या ठिकाणी सोली व ब्रह्मसुखाचा निरतिशय आनंद हीच सरळ अतिनिर्मळ व बऱ्या वाईटाची निवड करण्यात समर्थ अशी लांब सोंड आहे. तर संवाद हाच दात असून त्यातील पक्षरहितपणा हा त्या दातांचा पांढरा रंग आहे. ज्ञानरूपी बारीक डोळे असलेला विघ्नांचा नियामक असा हा देव आहे. पूर्वमीमांसा व उत्तर मीमांसा ही शास्त्रे हीच त्या गणपतीच्या दोन्ही कानाच्या ठिकाणी मला वाटतात व बोध हेच त्यांचे मदरूपी अमृत असून मुनिरूपी भ्रमर त्याचे सेवन करतात. वर सांगितलेल्या स्मृती स्मृत्यादिकात प्रतिपादलेली तत्वे हीच गणपतीच्या अंगावरील तेजदार पोवळी होत व द्वैत आणि अद्वैत मते हीच त्या गजवदनाच्या मस्तकावरील गंडस्थळे असून ती तुल्यबलाने येथे एकत्र राहिली आहे. ज्ञानरूप मद देण्यात उदार असलेली ईशावास्यादी दशोपनिषदरूप सुगंधी फुले गंडस्थळावर असलेल्या मुकुटावर चांगली शोभतात. ओंकाराची प्रथम आकार मात्रा हे गणपतीचे दोन पाय असून दुसरी उकार मात्रा ही त्याचे मोठे पोट आहे आणि तिसरी मकार मात्रा हाच त्याच्या मोठ्या वाटोळ्या मस्तकाचा आकार आहे. ह्या तिन्ही मात्रा एकत्र झाल्या म्हणजे संपूर्ण वेद कवटाळला जातो. त्या मूळ बीजरूपी ओंकार रूप गणपतीला मी गुरुकृपेने नमस्कार करतो असे ज्ञानेश्वर महाराज म्हणतात. आता गणपतीला वंदन केल्यावर जी वाणीची अपूर्व क्रीडा करणारी असून चातुर्य, वागर्थ व कला यांची देवता व जिने सर्व जग मोडून टाकले आहे, मोहून टाकले आहे, त्या सरस्वतीस मी नमस्कार करतो. ज्यांनी मला या संसारपुरातून तारले ते सद्गुरू माझ्या हृदयात आहेत, म्हणून माझे विवेकावर फार प्रेम आहे. ज्याप्रमाणे डोळ्यांना अंजन मिळते त्यावेळी दृष्टी फाकते आणि मी भूमिगत द्रव्याचा सहज सुगावा म्हणून द्रव्याचा मोठा खजिना दृष्टीला प्रकट होतो. जैसे डोळ्या अंजन भेटे ते वेळी दृष्टीशी फाटा फुटे, मग वास पाहिजे तेथ प्रकटे महानिधी. का चिंतामणी झालया हाती, सदा विजय वृत्ती मनोरथी, तैसा मी पूर्ण काम निवृत्ती ज्ञानदेवो म्हणे. म्हणून जाणते नो गुरु भजीजे, तेने कृत कार्या होईजे. जैसे मूळ सिंचने सहजे शाखा पल्लव संतोषती. का तीर्थे जिये त्रिभुवनी, तिये घडती समुद्रावगाहनी, ना तरी अमृत रसा स्वादनी रस सकळ.
तर ज्यांनी मला या संसारपुरातून तारले तो सद्गुरू माझ्या हृदयात आहेत, म्हणून माझे विवेकावर फार प्रेम आहे. ज्याप्रमाणे डोळ्यांना अंजन मिळते त्यावेळी दृष्टी फाकते आणि मग भूमिगत द्रव्याचा सहज सुगावा लागून द्रव्याचा मोठा खजिना दृष्टीला पडतो. अथवा ज्याप्रमाणे चिंतामणी हस्तगत झाल्यावर मनोरथ नेहमी विजयी होतात, त्याप्रमाणे माझे सर्व मनोरथ निवृत्ती श्री निवृत्तीनाथांच्यामुळे पूर्ण झाले आहेत असे ज्ञानदेव म्हणतात. एवढ्याकरिता अहो ज्ञाते पुरुष हो, गुरुला भजावे आणि त्या योगाने कृतकृत्य व्हावे. ज्याप्रमाणे झाडांच्या मुळांना पाणी घातले असता अनायासे फांद्या व पाने यांना टवटवी येते, अथवा समुद्र स्नानाने त्रैलोक्यात जेवढी तीर्थे आहेत तेवढी घडतात. बघा, समुद्र स्नानाने त्रैलोक्यात जेवढी तीर्थे आहेत तेवढी घडतात, किंवा अमृतरसाच्या सेवनाने सर्व रसांचे सेवन घडते. अमृतरस कुठे मिळेल हे तर सांगता येत नाही, पण समुद्र स्नान मात्र करू शकतो. त्या संबंधाने महाराजांनी लिहिलेली ओवी, ज्ञानेश्वर माऊलींनी लिहिलेली ओवी, का तीर्थे जिये त्रिभुवनी ते घडती समुद्रावगाहनी, ना तरी अमृत रस स्वादनी रस सकळ. त्याप्रमाणे श्री गुरु वंदनात सर्वांचे वंदन येत असल्यामुळे मी त्या श्री गुरुला वारंवार पूज्यता बुद्धीने नमन केले, कारण की तो इच्छिलेल्या मनाच्या आवडी पुरविणारा आहे. ज्ञानेश्वर भगवान की जय. पुंडलिक वरदा हरिविठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम. श्री रामकृष्ण हरी रामकृष्ण.